महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसच्या आगामी निवडणुकीमध्ये कोणते नेते सक्रियपणे काम करत आहे याची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे. पण याची माहिती कोणत्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळणार नाही. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ही माहिती संपूर्ण समाविष्ट केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसच्या आगामी निवडणुकीमध्ये काही नेते विशेष सक्रिय दिसत आहेत. त्यात प्रामुख्याची यादी म्हणजेच आपण बघूयात. काही महानिर्देशक, पक्षनेते आणि ते कसे काम करतात ते देखील आपण बघणार आहोत. यामध्ये सक्रिय नेते आणि त्यांची कामे नेमकं काय. सुरुवातीला येतात देवेंद्र फडणवीस, सध्याचे मुख्यमंत्री आहे. भाजपचे नेते आणि सध्याचे मुख्यमंत्री असलेले महायुती सरकारमध्ये आहेत. राज्यातील प्रशासकीय सुधारणेवर सर्वात जास्त लक्ष देत आहेत. Governance, ease of doing business, गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याचे प्रयत्न करत आहे. नंतर येतात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते म्हणून सक्रिय आहेत. सत्ताधाऱ्यांच्या मंत्रिवर्गाची कामगिरी व पक्षविस्तार याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हणजेच त्यांनी आपल्याला पक्षाच्या संघटनात्मक कामांवर लक्ष घातले आहे. त्याचबरोबर येतात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असून विशेषतः पुणे महानगरपालिका निवडणूक योजनेबाबत स्वबळावर लढायची तयारी दर्शवली आहे. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते म्हणून विरोधी पक्षाचे प्रचारात निवडणूक मोहिमेत सक्रिय काम करत असतात. त्याचबरोबर रवींद्र चव्हाण सध्या महाराष्ट्र बीजेपीचे अध्यक्ष म्हणून दोन हजार पंचवीस पासून आणि पक्षाच्या रणनीतीत प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्याचबरोबर येतात छत्रपती संभाजीनगरचे संजय केनेकर, बीजेपीचे नेते आहेत, विधान परिषदेचे सदस्य आहे, कामगार मंचाचा चेहरा म्हणून समोर आले. सामाजिक स्तरावर ओबीसींचा आवाज म्हणून सक्रिय काम करतात. त्याचबरोबर संजय खोडके राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे सदस्य झाले आहेत. पक्षाच्या रणनीतीत आणि मागण्या यासाठी प्रयत्न करीत आहेत. दादाराव केचे वेटरन नेता असून अनेक काळांपासून राजकारणात आहेत. भाजपामध्ये असून विधानसभा आणि इतर स्थानिक सामाजिक नेते म्हणून सक्रिय काम करतात. त्याचबरोबर येतात दत्तात्रय विठोबा भरणे, सध्या कृषी, युवा कल्याण, अल्पसंख्याक विकास अशा विभागात मंत्री म्हणून काम करत आहेत. जर तुम्हाला हवे असल्यास तुमच्या जिल्हा स्तरावर कोणते नेते सक्रिय काम करतात आपण ते देखील बघून घेऊ. जे काही राज्यस्तरावरचे नेते होते आपण त्यांची यादी बघितली आहे. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनल कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर असे महत्त्वाचे व्हिडिओ आणि लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट येत असते. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय कोणी जाऊ नका.